नमस्कार, Bulettin13 news मध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
पण ही सरकार इथं पोलीस स्टेशन अशा दखल का घेत नाही आमचीवाली काही? हे वारंवार घडून राहिलं प्रत्येकाच्या तिथं.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे चोरी संदर्भातली. रोख रक्कम 50,000 सह सोन्या चांदीचे 9 ते 10 लाखांचा ऐवज चोरट्यांनी चोरून नेला आहे. येवला तालुक्यातील ग्रामीण भागासह शहरात सुद्धा दरोड्याचे व घरफोडीचे प्रमाण वाढले आहे. यामध्ये महिलांना सुद्धा मोठ्या प्रमाणात मारहाण झाल्याची नुकतीच घटना घडली होती. काही दिवसापूर्वी दरोड्याचे चित्र ताजे असतानाच हा दुसरा दरोडा पडल्याने ग्रामीण भागात दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मात्र पोलीस यंत्रणेचा कुठलाही वचक शहरासह तालुक्यात राहिलेला नसल्याने नागरिकांमध्ये चर्चा आहे. परिणामी अशा चोऱ्या सातत्याने होत आहे. येवला तालुक्यात दरोड्याचे सुमारे 9 लाखांचा सोन्या चांदीचा ऐवज व रोख 50,000 असा एकूण सुमारे 10 लाखांच्या चोरी झाल्याची घटना तालुक्यातील गवंडगाव येथे घडली. सदर घटना रामनाथ महादू भागवत, व्यवसाय शेती असलेल्या शेतकऱ्याच्या घरी मजुरांना वाटण्यासाठी बँकेतून आणलेले रोख रक्कम 50,000 तसेच घरात लेकीबाळीचे असलेल्या सोन्या चांदीचे दागिने, यामध्ये सुमारे 7 ते 8 तोळे सोने, 50 भार चांदी व रोख रक्कम 50,000 असा एकूण 9 ते 10 लाखाचा ऐवज चोरट्यांनी चोरून नेला आहे. दरोडेखोर घरच्या गच्चीच्या जिन्याने खाली उतरत प्रवेश करत घरातील धान्याच्या कोठीमध्ये सोन्या चांदीच्या वस्तू व रोख रक्कम 50,000 ठेवलेली कोठी चोरून शेतात फोडली व सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम चोरून नेले. घटनास्थळी पोलिसांनी पंचनामा केला असून पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. सातत्याने चोऱ्या व दरोड्यांमुळे पोलिसांपुढे आव्हान उभे राहिले आहे. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
मी मनोज नामदेव भागवत, राहणार गवंडगाव. काल आमचे बंधू रामनाथ शहादू भागवत यांच्या घरी, म्हणजे आज दिनांक 10/5/2025, वार शनिवार, रात्री 12-12:30च्या दरम्यान चोरट्यांनी डल्ला घातला. म्हणजे घरावर चढून आणि वरचं टावरचा दरवाजा खोलून चोर खाली आले जिन्यानं आणि किचन रूममध्ये बंधूंनी कोठीमध्ये त्यांचे दागिने आणि कॅश रक्कम ठेवली होती. तर चोरट्यांनी ती कॅश रक्कम म्हणजे पूर्ण कोटीच उचलून आणि कुठल्याही बाकीच्या गोष्टीला इतर ठिकाणी हात न लावता फक्त त्यांना जणू काही माहितीच तो चोर असल्यासारखं कोटी उचलूनच आणि किचनचा दरवाजा खोलून आहे ना अशी 200 फूट लांब अंतरावर नेऊन टाकली. आणि त्या कोठीत असलेलं साधारण 5 तोळेची पोत सोन्याची आणि 5 ग्रॅमची एक नथ होती ना, अशी किरकोळ कारकोळ एक 2-3 ग्रॅम सोन्याचा ऐवज आणि 40 बहाराच्या बोट्या चांदीच्या आणि 2 5-10 भाराच्या इतर लहान पोरायच्या सऱ्या सुऱ्या आणि साखळ्या असं एक 50-51 भाराच्या चांदी आणि 50,000 रुपये आत्ताच 2-3 दिवसापूर्वी बंधू ना हे मोलमजुरी वाटण्यासाठी ना कॅश काढून आणली होती. असं सगळं रात्री 12-12:30च्या दरम्यान जेव्हा घरातली वहिनीनं उठून पाहिलं तर दरवाजा उघडा म्हणून खुलासा झाला. हा सगळं लंपास केलं म्हणजे 6 तोळे सोनं, 51 भार चांदी आणि 50,000 कॅश ऐवज हा सगळं चोरून नेलं. आणि माझं एक सांगणं आहे पोलीस प्रशासनाला, म्हणजे माझ्या माहितीस्तव 2-4 वर्ष झाले असतील मला आठवतं तसं, जेव्हा मार्च एंड होतो लगन सराई चालू होती तर आमच्या पूर्व भागात आहे ना या गोष्टी चालूच होऊन जात्या सर्रास आहे ना. दरवर्षीचं गणित आहे, मार्च एंड झाला का इकडं दरोडे चोऱ्या या गोष्टी होऊन जात्या. तरी पोलीस प्रशासनाला माझी कळकळीची विनंती का ह्या गोष्टी वारंवार का बरं घडत्या, तुम्ही समजा लक्ष द्या त्या, तुम्हाला माहितीच तर तुम्ही जे 2-4 डोके ते घेऊन जात्या, पुन्हा ते सोडून द्या, पुन्हा त्यांचा तो धंदा आहे तो चालूच राहतो. तरी ह्या गोष्टीत आता आज 6 तोळे सोनं, 50 भार चांदी आणि 50,000 ऐवज म्हणजे एक वर्षाचं उत्पन्न सुद्धा नाही, अशी परिस्थिती वाढवली. तर पोलीस प्रशासनाला कळकळीची विनंती आहे का तुम्ही याच्यावर पुरेपूर लक्ष घालून आणि प्रतिबंधक मग कारवाई करावी आणि आम्हाला लवकरात लवकर हे आमचं कसं न्याय मिळवून देता येईल याच्यावर तुम्ही लक्ष केंद्रित करा. धन्यवाद.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.